श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
इकडे आहे श्री चोलप्पा महाराजांचा वाडा आहे. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत करतो, ते देखील अक्कलकोटमधून. आणि सकाळी सकाळी स्वागत करतोय. सकाळी सर्वजण उठून मस्त छान असं आंघोळी करून धुतलं, फ्रेश झालं. आता जाऊया आपण स्वामीचं दर्शन घेऊ, त्यानंतर बघूया कुठे जायचं प्लॅनिंग घेते, पुढे तुम्हाला सांगतो. सो हे बघा सर्वजण रेडी झाले. हे बघा इकडे अंकिता देखील रेडी झाले. चला कॅमेरा ब्लर करतो काय? हे बघा दिव्या आदित्य इकडं. आणि चला काय फायनली आता आपण स्वामींच्या दर्शनाला चाललो, मेन रोडला लागलो आपण. सर्वजण आपली फॅमिली तुम्हाला पाठीमागे दिसत आले बघा. सर्वजण आता एक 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 बघा येत होते, बाकी ते बघा तिकडे आहेत. हे बघा इकडे देखील आहेत. सो सर्वजण आता येतात, अजून बाकीचे कोण राहिलं का माहीत नाही. सो चला आता आपण जाऊया पहिल्यांदा आणि स्वामीचं दर्शन घेऊ. तुम्हाला रात्रीचं तुम्ही एक पहिल्या भागामध्ये बघितलं आता स्वामीचं दर्शन तुम्ही घेता, आता सकाळी पुन्हा आम्ही स्वामीचं दर्शन घेऊ, मग आपण जाणार तुळजापूर. हां गाडी भाड्याने मिळते. चला गाईज आता सकाळच्या वेळेला आणि सकाळी आपण आलो पुन्हा आता एकदा स्वामींच्या दर्शनासाठी. चला जाऊया, स्वामीचं दर्शन देखील घेऊया. चला आता आपण सकाळच्या वेळेला आणि सकाळच्या वेळेस स्वामींच्या दर्शनासाठी आलो. सो हे पहा खूप छान दिसतो ना.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सो मंडळी इकडे तुम्हाला स्वामींची जी प्रतिमा दिसत आहे ती म्हणजे ती 40,000 रुद्राक्षापासून बनवलेली आहे. खूप छान आहे. हे बघा तुम्हाला नक्कीच दिसत असेल. पुढे भरपूर पब्लिक, त्याच्यामुळे मी तुम्हाला पाठीमागून दाखवण्याचा प्रयत्न करतो. खास करून तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो, जेवढी मला माहिती तेवढं सांगायचा प्रयत्न करतो की 40,000 रुद्राक्षापासून बनवलेली ही फ्रेम आहे, फोटो फ्रेम, स्वामींची प्रतिमा खूप छान दिसत असेल ना. आणि बरेच जण फोटो देखील काढतात तिथे. सो हा जो झाड तुम्हाला दिसत असेल हा वटवृक्ष झाड जो की खूप फेमस आहे. इथे देखील तुम्ही येऊन दर्शन घेऊ शकता. सर्वजण इथे दर्शन देखील घेतात. हा वटवृक्ष तुम्हाला दिसत असेल. सो रात्री काही वस्तू दाखवल्यानंतर मला आता दाखवतो मी. इकडे स्वामींचं मंदिर देखील आणि या साईडला जे समोर दिसत आहे तुम्हाला ते म्हणजेच की
तर आता आपण आहोत ते म्हणजेच की वटवृक्ष मंदिरामध्ये आणि मंदिराचं नाव देखील पडलं आहे वटवृक्ष झाडामुळं वटवृक्ष मंदिर.
सो म्हणजे आपलं स्वामींचं देखील दर्शन झालं. त्यानंतर आता आपण चाललो चोलोप्पा महाराजांच्या दर्शनासाठी. सो आम्ही रिक्षा वगैरे होती, परंतु रिक्षा न करता आम्ही त्याच्यावर चालत जाऊ. एक 400 मीटर अंतरावर होत होतं, त्याच्यामुळे आम्ही आता देखील चालत आहोत आणि छान असं नजर आहेत. सो आता जाऊया आपण चोलप्पा महाराजांचं दर्शन देखील घेऊया. स्वामीचं घेतलेलं आहे. पुढे जाऊ आणि अजून बरंच पुढे जायचं, जवळ अजून 200-250 मीटर असेल ना, अजून 300 मीटर आहे ना, अजून 300 मीटर अंतर आहे. चला. चला काय आता आपण पोहोचत आहोत ते म्हणजे चोलप्पा महाराजांच्या मठाच्या इथे. हे पहा. चला काय जाताना आपण जाऊया श्री स्वामी समर्थ यांचे परमभक्त चोलप्पा महाराजांचे घर. चला आता शूट करून माहिती आपण बघून.
मी मोबाईल.
हा ठीक आहे, त्यांना थांब ना बाय वाजव. शाबास.
एक अजून एक एकदा, अजून एक एकदा, एकदा नको, दोनदा वाजवजा. वाजवेल.
शाबास. चला
दीदीच्या घ्याव भाऊ तिला पण.
तर आता आपण आहोत चोलप्पा महाराजांच्या मंदिरात आणि इथं आल्यानंतर तुम्ही देखील चोलप्पा महाराजांच्या मंदिरामध्ये अभिषेक देखील करू शकता. तसे बरेच जण अभिषेक देखील करत आहेत इथे.
चला देतो इकडं. सो म्हणतात चला या साईडला पादुका खडा आहे. सो आपण जाऊन बघूया. हां, इकडे पादुका खडा आहे, चला जाऊन बघूया आपण देखील आता. आणि जे आहे ना इकडे हे त्यांचे पाचवा वंश आहे. सो आपण बघूयात आतमध्ये जाऊन कसं प्रकारे. हे पहा स्वामी पादुका.
स्वामींनी वापरे करावायचे 4 तारखेला जाते ते कोणाला अभिषेक आणि त्याच्यात लाभ पत्ता दिवशी.
हे पहा इकडे ना विहीर देखील आहे लघुशंका केल्याने. काय आहे बघा, तुम्हाला तर मी झूम करतो इथं, तुम्ही थोडक्यात वाचू शकता. हे बघा, तुम्ही इथं पॉज करून व्हिडिओ थांबवून तुम्ही बघा, वाचण्याचा प्रयत्न करू शकता. तर मंडळी इकडे आहे श्री चोलप्पा महाराजांचा वाडा आहे. सो बघूया आपण पण जाऊया आतमध्ये आता. हा आहे वाडा. सो वाड्यात जाऊन बघूया कशा प्रकारे वाडा. आणि चोलप्पा महाराज पहिले इथे राहते. हा आहे वाडा त्यांचा. सो हे पहा हा आहे चोलोपा महाराजांचा वाडा आहे. सो बघून घ्या तुम्ही देखील. काही आता आम्ही ना बाहेर निघून आलो तर श्री चोळप्पा महाराजांचं देखील आमचं दर्शन झालं आहे खूप छान पद्धतीने. आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजेच की तुळजापूरला. सो चला जाऊया रूमवरती पहिल्यांदा, तिथे जाऊन पहिल्यांदा आपण सर्व बॅग वगैरे घेऊया आणि त्यानंतर आपण तुळजापूरला निघूया जायला. सो आता तुळजापूर मग पुढचं तुम्हाला सांगतो कुठे जायचं ते. चला काय आता फायनली आपण तुळजापूरला जायला निघालो आहोत. सो बॅग वगैरे पॅकिंग सर्व करून आपण रेडी झालो. फक्त गाडीची आपण वाट बघत आहोत. सो गाडी केव्हा येते ती काय. हे बघ इकडे दिव्यांशी आहे का. हे बघ इकडे आपण बॅग पण पॅकिंग सर्व बॅगे घेतल्या तेव्हा तिकडे बाकी सर्वजण पुढे असे सर्वजण रेडी झाले. रुपाली पण बघा ती हर्षूला काय बोलून पाहिजे नाही. तुला कुठे बसायचे? हा बस बस माहिती का. चला काय आता आपण सर्वजण गाडीत बसलेले आहेत आणि आता आपण अक्कलकोट ते तुळजापूर प्रवास आहे आपला. सो आता आपला छान असा प्रवास होणार तो म्हणजे अक्कलकोट ते तुळजापूर. तुळजापूर नंतर बघूया काय आहे ते. सो जाऊन पर्यंत ते दर्शन घेणार. त्यामुळे आपण अक्कलकोट तुळजापूर जाणार होतो. मायरा हाय कर, कशी आहे तू? बरी आहे का? आई तोंडात काय घातलंय तू? दाखव तोंडात काय. ए आया चला. फायनली काय आता आपण पोहोचलो तुळजापूरमध्ये. छान अशा प्रकारे आपला प्रवास झालेला आहे अक्कलकोट ते तुळजापूर. आणि आता आपण आलो मंदिरामध्ये. चला जाऊया मंदिरामध्ये आणि दर्शन देखील घेऊया. सर्व चला काय हे बघा सर्वजण आता पुढे गेलेत. चला आता छान असं आपलं दर्शन होणारच आहे. अच्छा मला तर वाटतं पुढे गेले पण आहेत सर्वजण आहेत आपल्याकडे. म्हणजे इकडं असं शॉप पण आहेत, प्रसाद वगैरे, कुंकू भेटल.
आधीच कुठं थांबा ना, तिकडनं या ना. काहीतरी आहे हा. हा तेच सांगतो. हा नाही तर कोणाला.
काय दिवेन चला. हे बघ मस्त बघ. चला इकडे बघा, इकडे ओटे देखील घेतलेले. ओटे घेतले तुम्ही? चला मंगेश घेतली का ओटी? हे बघा. चला काय जातं ना आपण ओटे वगैरे घेतलेले आणि आता जाऊन आपण छान असं दर्शन देखील घेऊया. तर बघू जर बाकी अजून काय असेल तर बघूया. भाऊ काय यासाठी तुम्हाला टोपे वगैरे दिसेल ते आपण तुम्हाला नंतर आले तर दाखवणार होते. चपली पण आहेत तिकडे. हे बघा. हा समजलं. इकडे देखील तुम्ही ओटे घेऊन जाऊ शकता. हो भाऊ तू काय घेतली का बाई? इकडे धूप वगैरे आहे का? धूप पण घेऊ जाता नाही इकडे काय, तिकडे धूप पण आहे. खूप छान धूप आहे, मस्त सुगंध वास मस्त येतोय. इकडे पण प्लस बघा आपण आणि तुळजापूरमध्ये हे बघा इकडे हे पहा.
आता तुम्हाला आल्यानंतर पुन्हा एकदा घेतो. तर हा मार्केट मस्त मोठा आहे बघा. सो गाईज, आम्ही 2 वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी देखील आलो होतो. श्री तुळजापूर भवानी मंदिर. हा.
येताना उचल काय घ्यायचे.
इकडे आहे श्री सिद्धिविनायक उजव्या सोंडीचा गणपती बाप्पा.
आणि आपल्या भरपूर कमी वेळेला उजव्या सोंडीच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला भेटतो. सो आता देखील तुम्ही घ्या दर्शन छान.
आता आम्ही दर्शन घेण्यासाठी चाललो. मुख दर्शन देखील होता, परंतु आम्ही मुख दर्शन घ्यायचं नाही. सो आम्ही त्याच्यामुळे आता सर लाईन रांगेमध्ये आलो. सो हे पहा इकडं. चला काय, आमचं देखील दर्शन झालं आहे. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. सो बघूया आता तुम्हाला दुसरं काय दाखवायचं असेल ते देखील दाखवणार आहे. हा मंदिराच्या पाठची बाजू, पाठीमागची बाजू. सो पहिल्यांदा तुम्ही देखील इकडे दर्शन घ्या आता. हे पहा.
चिल्लर आहे का? सुट्टे आहेत का? चिल्लर चिल्लर लागेल.
काय जिथे ना तुम्ही बघितलं, चिंतामणी डावी नकार आणि उजवा होकार. सो अशा प्रकारे इथं आहे. असं आठवून तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण तुम्ही बोलायचं. आणि त्यानंतर उजव्या साईडला फिरा तर हो, आणि डाव्या साईडला फिरा तर तुमचा नकार असतो. उजवा फिरला, फिरला उजवा.
चला मंडळी, आता आपण बाहेर निघत आहोत जायला. छान आपण आपलं दर्शन झालं आणि त्या बाहेर जात आहोत आपण. चला बाहेर निघूया जायला, एक्झिट घेत आहोत आपण. बाहेर जाण्याचा हा रस्ता इकडे. चला या साईडला इकडे बघा टोपली वगैरे दिसत तुम्हाला छान अशी. हे बघा काय. चला या साईडला दिवे वगैरे छान दिसत आहे बघा. हा बघू बाय, हे बघा या साईडला दिवे वगैरे छान दिसत ना, असे असं मोठे बारीक असे प्रकारे. बॉटल कितीला? 900ला. तांब्याचे कंदी पेढे बघूया आपण खाऊन. हा तिकडे चल ना, पुढे आहे चल, तिथं आहे चल ना. चला बा इकडं ना सर्व लहान मुलांची खेळणी आहेत, गाड्या वगैरे तुम्हाला दिसते इकडं, बावळ्या असतील. हे बघा. चला काहीच फायनल आपण प्रसाद वगैरे घेतलाय. बाकी तर आणखी तुझ्या हातात आहे ना, आणखी हातात पण प्रसाद आहे. सो इकडे धूप देखील होता, बघूया आपण. लाईट गेली का इकडे? चला या. ही समोरची 300 250 वाली, वरची किती? 250 काही वरची 250 भैया, या वरची 250 बारके. या 120, या 120. ओके, या 120 आहे. पण बॅगे खूप छान दिसतात. हे पहा, तुम्हाला तिकडे किंमत दाखवली, प्राईस दाखवली. आता इथं तर काही प्राईस विचारत नाही. तेव्हा दिव्यांची जी मजा आहे, दिव्यांची बॅग घेते तरी पुन्हा एकदा ती ट्राय करते. चल बाबू, चला देखील बॅग होते. चला काय हे पहा, इकडे लहान मुलांच्यासाठी खास करून टोपी वगैरे सर्व गोष्टी आहेत. एक टोपी पण मस्त छान आहे असं टोप्या. चला इकडे काय घेता?
रुमाल घेतो 10.
घे ना मग. काहीच फायनल आता आम्ही देखील तुळजापूरमध्ये आहोत आणि दर्शन वगैरे खूप छान झालं आणि आता आम्ही देखील निघत आहोत जायला. चला आता जाऊया आपण देखील ते म्हणजे आता सोलापूरच्या दिशेने. बघूया अजून एक दोन दिवस अजून फिरायचा प्रयत्न करूया जर होत असेल तर, नाहीतर मग बघू पुढं काय ते. चला बघा गाडी इकडे आपली. चला काय जे पहा इकडे सर्वजण आता ना जेवायला थांबलेत. दुपारचा रेस्ट, दुपारचा म्हणजे जवळजवळ 4 वाजतात, 3:30 वाजतात, 3:30चा टायमिंग हा जेवणाचा. सर्वजण थांबलेत. इकडे हा असा प्रकारे हॉटेल आनंद वन फॅमिली रेस्टॉरंट आहे तिची. सो आपण थांबलो जेवायला. इकडे ह्या दादांची गाडी आपल्याला आजच्यासाठी आपण बुक करून ठेवली होती. सर्वजण आता मस्त छान असं जेवणार आम्ही. त्यानंतर आम्ही पुढचा प्रवास करणार ते म्हणजे solapur. सो आता जाणार होतो आपण ते म्हणजे यमाई मातेच्या मंदिरामध्ये. सो चला जाऊया आणि तिथे देखील दर्शन घेऊया आपण. छान असं पद्धतीने जाणार आहोत. तिथं मंदिर पण पुढे समोरच आपल्या.
परत चला गाईज, आता आपण पोहोचलो आहोत श्री क्षेत्र खंडोबा बाले. सो आता जाऊया मग आणि खंडोबाचं दर्शन देखील घेऊया. समोर हे पहा, हे पहा, तुम्हाला देखील दिसेल श्री क्षेत्र खंडोबा बाले आणि इथं प्रवेश आहे. सो मंदिर तुम्ही देखील पाहू शकता, खूप छान आहे आणि मोठं मंदिर आहे. हो, खूप छान आहे. वातावरण पण मस्त संध्याकाळचं झालं आता. सनसेटचं टायमिंग आहे, 5:45 वाजले आता.
मामा
हा
सेम जेजुरी वाटते ना.
जेजुरी वाटते ना शेम भाऊ, खूप छान आहे ना. कुठं जायचं ना? ते देखील दर्शन झालं आहे पहा, तुम्हाला पाठीमागे दिसत असेल. सो आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन सर्वांनी घेतलं आणि आता बाहेर निघून आलो. सो चला आता आपण देखील इथून जाऊया. आता वाजले 6 वाजून 10 मिनिटं, म्हणजे आपल्या इथं जवळजवळ इथे 20 मिनिटं गेले. आता गाडी तिकडेच आहे आपली. चला आता जाऊया, निघू आता डायरेक्ट सोलापूरच्या दिशेने. नाही भाऊ, पहिला कुठे जायचं आपल्याला?
सिद्धेश्वर मंदिर.
सिद्धेश्वर मंदिरामध्ये जायचं सोलापूर. आता तिथे जाऊन दर्शन घेऊ, त्यानंतर आपण मग बघू काय पुढचं. चला गाय, आता आपण सोलापूरमध्ये देखील फायनली आपण पोहोचलो. तिथे स्मारक देखील आहे, पण सध्या मला काम चालू आहे त्यामुळे पॅकिंग केलं सध्या. असं काय आहे, तर बघूया आता पुढचा विचार काय आपला. काय आता आपण सोलापूरमध्ये पोहोचलो आहोत. बघूया आता आपल्याला जायचे मंदिरामध्ये, तो देखील एक मंदिर आहे, तिथे देखील जाऊया. सिद्धेश्वर मंदिर आहे, तिथे जाऊन दर्शन घेणार आहोत. आता फायनली आपण आता सोलापूरमध्ये पोहोचलो आहोत आणि ते आपण आलो होतो हे म्हणजे की श्री शिवयोगी सिद्धेश्वर मंदिरामध्ये, मंदिराच्या परिसरामध्ये. अजून मंदिर पुढे जे समोर तुम्हाला समोर नजर पहिल्यांदा नजारा दाखवतो. माझा चेहरा तुम्ही हमेशा बघणार, पण खूप छान नजारा तुम्हाला तो दाखवणार पहिला मी. हे पहा नजारा कसा आहे ते सांगा कमेंटमध्ये, नक्कीच नजारा सांगा. एवढा भारी नजारा ना, खूप भारी नजारा आहे बघा. मस्त इकडे ना तलाव आहे, म्हणजे लेक तुम्ही बोलता लेक आहे इकडे खूप छान. इकडे तुम्हाला बोटिंग वगैरे आहे. त्यानंतर इकडे मंदिर बघा, मंदिर देखील कसं दिसतं छान असं. सो आपण आलोत मंदिरामध्ये, बघूया आपण.
माहित आहे का जुने एक
हे बघा इकडं परिसर, आजूबाजूचा परिसर देखील बघून घ्या, खूप छान आहे ना, लय भारी आहे ना. हे बघा इकडे ना बोटिंग पण आहे, बोटिंग पण तुम्ही करू शकता. अशी बोटिंग पण दिलेली आहे. चला काय जाताना आपण एंट्री करूया. हे बघा इथून एंट्री आहे जायला आतमध्ये, खूप छान आहे ना.
नाही करणार कोणच नाही बा, कोणत्याच पोरी मग काका कसं नाही त्याच्यामध्ये पडला वेडला तर मग चावल्यावरती मग चावलं बघ.
अगं आपल्याला काय बी खायचं आपण जाऊन पण.
चला बस, सर्वजण बाकीच्यांनी दर्शन तर घेतलं, आता आमचं इकडे दर्शन घेतलं. इकडे आता आपल्या आतमध्ये मंदिरात जायचे, मेन मंदिरामध्ये. सगळं आमचं देखील दर्शन झालं आहे आणि त्यानंतर आम्ही बाहेर देखील आलो मंदिराच्या. अजून देखील प्रसाद, आता इकडे प्रसाद देखील भेटतोय. मग प्रसाद काय माहिती नाही, ते जाऊन बघूया आपण प्रसाद काय आहे. आणि प्रसाद देखील घेऊया घरी नेण्यासाठी सर्वांसाठी आपल्या. चल भाई, इकडे आता बाकीचे तर आपले तर घेत आहेतच, काय काय भेटतो ते विचारूया आपण. हो, इकडे ना लाडू, सो बघा लाडू झाले, इकडे लाडू भेटत, प्रसाद आपण देखील घेऊया. मंगेशने देखील 3 घेतले तर 3 ना रे, 3 घेतले तर. चला बा, आपण देखील 3 घेतलेले आहेत, आपण देखील 3 पुढे घेतले आहेत. गाईज आम्ही ना छान असं दर्शन झालं, प्रसाद वगैरे घेतला आणि त्यानंतर आम्ही निवांतपणे इकडे ना मस्त बसलेलो आहे. बा सर्वजण इकडे रिलॅक्स, मी थोडासा आराम घेतो इकडे. चलो, आणि इकडे समोरच ना अन्नछत्र देखील आहे. सो तुम्हाला अन्नछत्रामध्ये जायचं असेल तर अन्न तिथे जाऊन तुम्ही फ्रीमध्ये खाऊ जेवण करू शकता तुम्ही, असं देखील आहे. जितेंद्र गेले आहे आणि मंगेश देखील गेले आहे. सो सध्या आम्हाला जागा नव्हती का लाईनला उभा राहिला होतो. त्यानंतर जेवढे आतमध्ये जातील त्यांनाच एंट्री, त्यानंतर ती उठ, त्यांचं जेवण झाल्यानंतर मग दुसऱ्यांना. <laughs> ब्लँकेट काय किंमत? 850 डबलचा. काय कमी होतील का? कमी होतील काय?
हाँ, कम हो जाएगा.
कमी होतील ना? ओके ठीक आहे. बघा इथे देखील गाईस फायनली बघा आपल्याला ही गाडी होती आज. सो एक फ्रेम मध्ये पूर्ण येत नाही, पूर्ण एवढी जण बसत होती गाडीमध्ये बघा. चला चला चला, हे बघा गाडी पण बघा, नंबर वगैरे आहे का? हे बघा नंबर पण आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर बघा इथे नंबर देखील आहे. सो नक्की तुम्ही इथं बुक करू शकता गाडीला. हे बघा, चला चला आता आपण पोहोचतो स्टेशनच्या इथे. चला आता जाऊया स्टेशनला आपण, त्यानंतर बघू काय होतं.
चला गाईज, हाय solapur station आणि आपण जायचं आता प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती जायचं आपण. चला गाईज, फायनल आहे बघा, सर्वजण बसले आता. आता गाईज आता फायनल आम्ही देखील बसतो. बघूया आता आपण डायरेक्ट सकाळी भेटा स्टेशन कल्याण स्टेशनला गाडी थांबणार, कल्याणला उतरणार आपण. त्यानंतर आपण लोकल पकडून कर्जत जाणार, कारण आपली गाडी कर्जत पोहोचलो कर्जतला आपण. दिव्यांशी आहे कर, good morning, good morning, good morning. चला चला गाईज, फायनल आता आपण पोहोचलो कर्जतला. चला गाईज, अशा प्रकारे आम्ही देखील अक्कलकोट, त्यानंतर तुळजापूर, त्यानंतर solapur भरपूर फिरत आता घरी आलो. सो नक्कीच तुम्हाला देखील आता ही व्हिडिओ आवडली असेल आणि आपली ट्रिपची, फॅमिली ट्रिपची सिरीज तुम्हाला देखील आवडली असेल तर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलवर कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओ. चला बाय बाय. हे bye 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 करा, bye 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 bye.